मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता रमा ही सीमाला म्हणते की आई, आजकाल ना अर्था सगळ्या गोष्टी आपल्या हातात घेते आणि तिने आता त्या तोंडात घालायला देखील सुरुवात केली, म्हणजे मी काही गोष्टी तिच्यापासून लांबच ठेवण्याचा प्रयत्न करते. सीमा म्हणते की अगं ती लहान आहे ना, तिला आता दात येत असतात. रमा म्हणते की अहो आई, तुमचं बरोबर आहे, पण बाकीचं जर तिने काही तोंडात घातलं तर मग आपण काय करायचं? सीमा म्हणते की असं काही नसतं, तू सुद्धा आता नवीन आई झाली ना तेव्हा तुला भीती वाटते. तर आता सीमा म्हणते की मी जेव्हा नवीन आई झाली होती ना तेव्हा मला सुद्धा अशीच भीती वाटत होती आणि आपला आनंदसुद्धा असाच काही काही गोष्टी तोंडात घालायच्या. अगं सीमा म्हणते की अगं एकदा तर त्याने एवढा मोठा लाडू तोंडात घातला होता ना की विचारायलाच नको. त्यावेळेस सगळेजण मलाच बोलले होते तूच वेंदळे आहे, तुझंच लक्ष नाही आहे म्हणून. सीमा म्हणते की जेव्हा आपण आई होत असतो ना तेव्हा आपण आईच्या रूपाने मुलांमध्ये डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवायचं असतं. रामा म्हणते की आपल्या अर्थाने जर असं काही केलं तर, तेव्हा आता सीमा म्हणते की आपण आहो ना, आपण तिची सगळेजण काळजी घेऊया. तसे आता सीमा रमाला बोलते. सीमा म्हणते की तू तिला एक काम का नाही करत, तू चोखणी का नाही देत? मग ती अशी दिवसभर ती तोंडात जरी घालून ठेवली ना, ती रबराची असते, तिने काहीच फरक न पडत नाही. आणि एकदा का तिने ती तोंडात घातली त्यानंतर ती गरम पाण्याने धुवायची आणि निर्जंतुक करायची आणि पुन्हा तिला द्यायची. सीमा म्हणते की एकदा ना अक्षय लहान असताना तो कपाटात लपला, तेव्हा आम्ही सगळेजण घाबरलो, तो आम्हाला कुठेच सापडला नाही आणि मग आम्ही कपाट उघडलं तेव्हा तो पठ्ठ्या कपाटातून बाहेर आला. ती ऐकून आता रमा खूप हसू लागते. सीमा म्हणते त्यावेळेस मी एवढी घाबरली होती काय सांगू रमा तुला. रमा म्हणते की नशीब तरी अजून आपल्या मॅडम रांगायला लागलेल्या नाहीयेत. आणि आता रमा निघून जाताच इकडे सीमा देवाला हात जोडून म्हणते की बाबा यांचं दोघांचं सगळं आयुष्य एकदम चांगलं हो. इकडे आता अक्षय हा हॉलमध्ये लॅपटॉपवर काम करत बसलेला असतो, तर तेवढ्यात रमा अक्षय समोर येऊन बसते. तर आता तोंडावरती हात ठेवून रमा हसू लागते. तर अक्षय रमाकडे बघत म्हणतो काय झालं हसायला? तेव्हा लगेचच रमा म्हणते की गंमत म्हणून हसते. तर आता अक्षय म्हणतो कसली गंमत? तर रमा म्हणत ते की आई तुम्ही लहान असताना तुम्ही काय काय पराक्रम केले ना ते मला सांगत होत्या. आणि पुन्हा आता रमा हसू लागते. तर आता अक्षय म्हणतो कसले पराक्रम? रमा म्हणते की आईने मला सांगितले की तुम्ही असे शहाणपणा करून कपाटात शिरलात, नंतर मग कपाट लॉक झाले आणि मग नंतर भीती वाटायला लागली तुम्हाला आणि मग सगळा शहाणपणा बाहेर निघाला आणि मग तुम्ही रडलात. तर आता ती आठवून अक्षयला सुद्धा हसू येते. अक्षय म्हणतो की तो शहाणपणा मला खूप नडला होता. तर आता हसतच रमा ही किचनमध्ये निघून जाते. तर अक्षय स्वतःचीच हसू लागतो. तेवढ्यात मयुरी तिथे येत रमा आणि अक्षयचे ते हसणे बघते. तर आता मयुरी विचार करते की जरा जास्तच हसणं खिदळणं चालू आहे आणि हे हसणं आता रडण्यात कसं कन्वर्ट होईन हे आता मीच बघते. आणि आता मयुरी गुपचूप आता फ्रीज समोर येते आणि फ्रीज उघडून त्यामधील आता तार ही बाहेर काढते आणि ती तिथे जमिनीवर टाकते. आणि मयुरी आता बाजूला जाते तर किचनमधून रमा ही पातेले घेऊन येत असताना आता रमाच्या पायामध्ये ती तार अडकून रमा ही खाली पडू लागते आणि रमाच्या हातातील पातेले खाली पडते. ते बघून अक्षय पळतच रमाकडे येतो आणि रमाला धरत म्हणतो की काय रमा हे? तर लगेचच अक्षय ती तार उचलतो आणि म्हणतो की ही तार इथे कशी? तर मयुरी म्हणते की अगं कशी दिसली नाही तुला ही तार? तर रमा म्हणते मी बघितलीच नाही. मयुरी म्हणते रमा डोक्यामध्ये असे जास्त विचार असले ना तर असं होतं, पण आता लक्ष दे. तर आता अक्षय म्हणतो की मयुरीचा मुद्दा बरोबर आहे. तर मयुरी म्हणते की आता तुझ्या कडेवर जर अर्थ असती तर. तर अक्षय म्हणतो की रमा आता इथून पुढे लक्ष दे, ती बरोबर बोलते. तर आता रमा म्हणते की पण मी काही मुद्दाम केलं का? तर आता अक्षय म्हणतो की मग आपण आता अर्थाला पडण्याची वाट बघायची का रमा? आणि अक्षय निघून जातो. तर आता रमा विचार करते की असं कसं मी अर्थाला पडून देईल आणि हे मला असं कसं बोलली. रमा ही किचनमधून पुन्हा अर्थाच्या रूममध्ये येते तर समोर अर्था नसते आणि पळतच आता रमा अक्षयकडे येत म्हणते की अहो अर्था तिच्या रूममध्ये नाही आहे. अक्षय म्हणतो नाही आहे म्हणजे? तर रमा म्हणते की अहो मी आत्ताच किचनमधून तिच्या रूममध्ये गेले तर तिथे ती नव्हती. अक्षय म्हणतो अशी कशी नाही आहे, तुझं लक्ष कुठं आहे? तर रमा म्हणते मला खूप भीती वाटते, ती कुठे गेली असेल. रमा म्हणते की मनात राग ठेवून अभिदादाने तर काही केलं नसेल ना? तर अक्षयला मोठा धक्का बसतो. तर आता अक्षय आणि रमा बाहेर येत अर्थाला शोधू लागतात आणि अभिदादा अर्था असे आता हाक मारू लागतात. आणि आता गार्डनमध्ये इकडे तिकडे कुठेच अर्था अक्षय आणि रमाला दिसत नसते. तर ताबडतोब आता अक्षय हा रमाला गाडीची चावी आणायला सांगतो. रमा आता आतमध्ये जाते. तेवढ्यात आता सीमा तिथे येत आता घाबरलेली रमाला बघते. तर रमा म्हणते की आई अर्था तिच्या रूममध्ये नाही आहे. तेव्हा आता सीमासुद्धा घाबरते. तर आता सीमा म्हणते अक्षय कुठे? तर आता रमा म्हणते की ते बाहेर अभिदादाला शोधतायत. तर आता रमा ही तिच्या रूममध्ये गाडीची चावी आणायला जाते आणि गाडीची चावी घेऊन जाऊ लागताच रे रमाचा पाय पुन्हा टेबलला लागतो आणि रमा ही पुन्हा खाली पडते. त्यानंतर आता तशीच उठत रमा ही बाहेर जाते. तर आता रमा ही आता अक्षयकडे चावी घेऊन येते. तर अक्षय म्हणतो किती वेळ लावला किल्ले आणायला आणि आता हा अभ्या कुठे घेऊन आले गेला असेल अर्थाला काय माहिती, असे म्हणत आता अक्षय त्याची कारमधून आता अभ्या आणि अर्थाला शोधण्यासाठी जातो. तर आता रमा म्हणते थांबा मी पण येते. तर अक्षय म्हणतो काही गरज नाही, तू इथेच थांब. तर तेवढ्यात पाठीमागून रमाकांत हा अर्थाला कडेवर घेऊन बाहेर येतो. तर लगेचच अर्थाच्या रडण्याचा आवाज येतात. रमा म्हणते की अहो अर्था. तर अक्षय आता कारमधून उतरतो. तर आता इकडे अक्षय रमाकांतकडे येतो आणि रमाकांतला म्हणतो की काका तुम्ही अर्थाला घेऊन गेले सांगून जाता येत नाही का? आम्ही किती घाबरलो होतो आणि आम्हाला वाटलं की आब्या पुन्हा अर्थाला घेऊन गेला की काय. रमाकांत म्हणतो की अरे अर्था तिथे एकटी होती ना तेव्हा मला वाटलं की तिला बाहेर घेऊन फिरवून आणावं, पण सॉरी मी तुम्हाला सांगायला हवं होतं. तर रमा म्हणते की नाही काका सॉरी बिरी म्हणण्याची काहीच गरज नाही आहे, फक्त अर्था तिथे नव्हती तेव्हा आम्ही घाबरलो होतो. रमाकांत म्हणतो की आता तुम्ही दोघे तिची काळजी घेतात ना तेव्हा मी तुम्हाला सांगून जायला हवं होतं.
रमा म्हणते की अहो, परवानगी घेण्याची काही गरज नाही काका, बघा ती तुमच्याजवळ किती आनंदात आहे आणि तुम्ही तिला बाहेर घेऊन जाऊ शकता, फिरायला घेऊन जाऊ शकता. तेव्हा आता रमाकांतला खूप आनंद होतो. तर रमा म्हणते की अर्था दिसली नाही ना म्हणून आम्ही थोडं घाबरलो होतो आणि तुम्ही तिला तिच्यासोबत फिरून झालं की मग या घेऊन घरात. तर रागाने अक्षय तेथून निघून जातो आणि रमासुद्धा. तर आता रमाकांत त्यांच्याकडे बघू लागतो. तर आता रमा अक्षयकडे येते. तेव्हा आता रमा अक्षयला म्हणते की अहो, त्यांना असं कशाला बोलायचं, त्यांच्या मनाला किती लागलं. तेव्हा अक्षय म्हणतो मी पॅनिक झालो होतो आणि आत्ता मी त्यांची स्वारी मागून येतो. तर रमा म्हणते की थांबा, आता तुम्ही अगोदर शांत व्हा आणि मग त्यांना समजवा. डोक्याला हात लावत अक्षय म्हणतो या आभ्यामुळे आता खरंच मला सुद्धा भीती वाटायला लागली. तर आता रमा अक्षय सीमाकडे येतात. तर सीमा म्हणते कुठे सापडली अर्था? तर आता रमा म्हणते की काका तिला बागेत घेऊन फिरायला गेले होते. सीमा म्हणते असं कसं, त्यांनी सांगून जायचं होतं ना. तेव्हा आता अक्षय म्हणतो आम्ही सगळेच पॅनिंग झालो होतो. तेवढ्यात आता अर्थाला घेऊन रमाकांत आतमध्ये येतो. तर आता रमाकांत अर्थाकडे बघत म्हणतो की बाळाला भूक लागली बहुतेक आणि तिला आईकडे जायचंय तिच्या वाटतं. आणि रमाकांत आणि अर्थाला आता रमाकडे देतो. तर आता अक्षय म्हणतो सॉरी काका. तर रमाकांत म्हणतो की नाही अक्षय, माझी चूक होती, मी विचारून न्यायला पाहिजे होतं तिला, तुम्ही आता तिची एवढी काळजी घेतात ना. तर आता रमा अर्थाला घेऊन जाऊ लागते. तेवढ्यात अक्षयचे लक्ष रमाच्या पायाच्या अंगठ्याकडे जाते आणि त्यातून रक्त येत असते. तेव्हा आता अक्षय म्हणतो ए रमा, तुझ्या पायाला काहीतरी लागले वाटतं. तर पायाकडे बघत रमा म्हणते नाही काही नाही. तर सीमा म्हणते की नाही कसं नाही, मगाशी जी काही धावपळ चालू होतं ना त्यामध्ये तिला लागलंय वाटतं, मी तिला विचारलं सुद्धा पण तिने मला काहीच नाही सांगितलं. तर आता अक्षय म्हणतो असं कसं, आणि रमाला घेऊन अक्षय आतमध्ये जातो. तर इकडे त्यांच्याकडे बघत रमाकांत म्हणतो की रमा आणि अक्षय अर्थाची जशी काळजी घेतात ना ते बघून माझी चिंता आता मिटली आणि तशीही आता आभ्याकडून काही अपेक्षा ठेवणं मला नाही शक्य वाटत. सीमा म्हणते की नका तुम्ही आभ्याची काळजी करू, हे म्हटले ना मी त्याला चांगल्या ठिकाणी नेतो आणि दाखवतो म्हणून, नक्कीच तो सुद्धा व्यवस्थित होईल. तर आता रमाकांत म्हणतो की मला नाही वाटत. इकडे आता अक्षय रमाला बेडरूममध्ये आणत आता रमाच्या अंगठ्यावरती आता बँडेज लावतो. रमाची जखम आता अक्षयने क्लीन केलेली असते. तर आता रमाला अक्षय म्हणतो की रमा, तुझं आजकाल लक्ष कुठं असतं, मगाशी सुद्धा तार लागली, आता सुद्धा ठेच लागली. तर रमा म्हणते की मगाशी तार तिथे कशी पडली होती ते मी नाही बघितलं आणि आता ही ठेच लागली. रमा म्हणते की आणि मगाशी तुम्ही चावी आणायला किती गडबड करत होता, त्याच गडबडीत मला ठेच लागली आणि मी काही मुद्दाम मला ठेच मारून घेतली का? रमा म्हणते जाऊ दे ना, तुम्ही खूप विचार करताय. अक्षय म्हणतो की आणि तू खूप वेंधळेपणा करते. रमा म्हणते की आता तुमची चिडचिड वाढतच चालली, कोणत्याही क्षुल्लक गोष्टीवरून तुम्ही आता चिडायला लागले. अक्षय म्हणतो की हे बघ रमा, तुला अख्ख्या जगाची काळजी आहे पण नवऱ्याची काळजी नाही. तेव्हा आता रमा म्हणते की नवऱ्याची काळजी नाही असं कोणी सांगितलं तुला? तर अक्षय म्हणतो नाहीच आहे.
अक्षय म्हणतो, तुला नवऱ्याची काळजी नाही, त्याच्या भावनांची काळजी नाही. अक्षय म्हणतो की मी काल तुला प्रेमाने खाण्यासाठी कुल्फी आणली होती, खाल्लीस का तू? तशीच ती फ्रीजमध्ये पडली. तेव्हा आता रमा म्हणते की अहो, मी पावसात भिजली होती आणि मला सर्दी झाली होती आणि त्यातच मी आता ही कुल्फी गार खाल्ली असती तर अर्थाला तिचा त्रास झाला नसता का? मग अर्थाला कोण सांभाळणार? तर अक्षय म्हणतो, वा, पावसात भिजताना तुला हा विचार नाही आला का? मग गुल्फी खाताना आता तब्येतीची काळजी हे बरं तुझ्या लक्षात येतंय रमा, असे आता रमाला अक्षय बोलतो. तर आता रमा म्हणते की तुमचा प्रॉब्लेम तरी नक्की काय आहे, असे म्हणत आता रमा अक्षय भांडू लागतात. तर तेवढ्यात दरवाजा उघडून त्यांच्याकडे बघत आ करत आता आनंद हा समोर आलेला असतो. तर आता आनंद म्हणतो, इथे खरंच आग लागली का? तर आता रमाच्या डोक्याला हात लावत अक्षय म्हणतो, इथे लागली. आनंद म्हणतो की अरे, तुम्ही खरंच इथे भांडताय का? तर रमा म्हणते, हे भांडतायत माझ्यासोबत. तर आता अक्षय म्हणतो की दादा, आता मला हिच्यासोबत बोलायची इच्छाच नाही, हिला जर काही बोलायला गेलं तर ही टांगायला नेती. तर आता रागाने रमा बाहेर निघून जाते. तर आनंद आता अक्षयला म्हणतो की आता मला सांग काय झालं. तर आता इकडे बाहेर गेलेल्या रमाकडे जान्हवी येत म्हणते की काय झालं रमा एवढं रागवायला? जान्हवी म्हणते, मला सांगशील का? तर रमा म्हणते, काही नाही, त्यांची चिडचिड झाली आहे माझ्यामुळे. रमा म्हणते की काही नाही, मी त्यांना सांगितलंय की तुमचं माझ्यावरचं प्रेम कमी झालंय आणि त्यामुळे त्यांना राग आलाय आणि मला वाटेल ते तसे बोलायला लागली. तर आता रमा म्हणते की मला माहिती आहे ना, मी हे केस कापले ना म्हणून माझ्यावरती ते असे रागावतात. तर आता जान्हवी म्हणते की रमा, तुला खरंच कारण माहिती आहे का? जे काही खरं आहे ते मला सांग. तर रमा म्हणते, मला नक्की माहिती आहे, हे केस कापले ना त्यामुळेच ते माझ्यावरती चिडायला लागले. तर जान्हवी म्हणते की अर्थाच्या आता संगोपनासाठी तुम्ही दोघंही बिझी झालेत. तर आता लगेचच रमा म्हणते की मग काय बायकोसोबत भांडायचं का आणि मग त्याच्यामुळे काय एकमेकांकडे दुर्लक्ष करायचं का? मला सांगा ना तुम्ही. रमा म्हणते की जान्हवी ताई, मी तुम्हाला सांगते ना, त्यांचं आजकाल माझ्यावर प्रेमच कमी झालंय. रमा म्हणते की त्यांचं माझ्यावरचं आजकाल प्रेम कमी झालंय आणि मला ठेस लागली ना, मी असं धडपडत होते त्याच वेळेस मला ते रागावले. रमा म्हणते की बँडेज बांधतानाच त्यांनी मला लेक्चर दिलं, तू वेंधळी आहेस, तुला बघून चालता येत नाही, तू सतत दुर्लक्ष करते, असे ते वाटेल तसे ते मला बोलले, असे रमा आता जान्हवीला सांगते. आता जान्हवी म्हणते की सगळे भांडणं तुम्ही सोडून द्या आणि ॲनिव्हर्सरीची तयारी करा, आता तुमची ॲनिव्हर्सरी आहे. तेव्हा आता जान्हवीने सुद्धा आता रमा अक्षयच्या ॲनिव्हर्सरीसाठी खूप सारा हॉल सजवलेला असतो आणि तयारी केलेली असते. तर अचानक आता रमा ही आता मॉडर्न बनून अक्षय समोर येते. तर अक्षय म्हणतो की काय हे रमा, कसली मॉडर्न बनून आलीस आणि कसला ते केस आणि काय ते तुझा अवतार. तर रमा म्हणते की मी माझ्या मनाला जसं वाटलं तसे आली आणि तुमच्या मनाने मी का नटून येऊ, अडलंय माझं खेटर, असे म्हणत आता रमा अक्षय खोटे खोटे भांडू लागतात. तर आता प्रेमाने खोट्या खोट्या भांडणात रमा अक्षय पुन्हा प्रेमाने कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.